सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. माझं नाव प्रकाश मोनप्पा पोद्दार, राहणार संख, तालुका जत, जिल्हा सांगली.
आपला जो आता गहू आहे सर, गव्हाची व्हरायटी कोणती होई?
हे देशी गहू आहे सर, काळा केसाचं.
देशी गहू, काळा केसाचा देशी गहू आहे की नाही?
देशी गहू, देशी गहू.
तर तुमची उंची किती आहे सर?
माझं उंची 5.5 फूट आहे.
5.5 फूट आहे. आता हे तुमचे गहू बघतोय सर, हे क्षेत्र किती गुंठ आहे?
हे 18 गुंठ आहे सर.
18 गुंठ आहे. ही जी गव्हाची उंची किती झाली हो?
हे 5 फूट आहे सर, सरासरी 5 फूट.
सरासरी 5 फूट आहे. आणि जरा मी झूम करतोय सर, हे कुठे जरी बघितलं तरी अगदी असे ट्यूब लेवल आहे, काही सुद्धा व्हेरिएशन नाही.
सगळं व्हेरिएशन काय नाही सर, व्हेरिएशन.
5 फूट गहू हे कधी ऐकायला तर मिळालं तर का हो सर? कानानं ऐकलं तर
सगळ्यांनी म्हणते ह्याला काय केलंय, काय विचित्रच झालंय की म्हणते त्यांनी.
म्हणते रस्त्याकडचा प्लॉट आहे आपला, आहे की नाही?
हा, रस्ता केला. सगळी लोक म्हणते हे काय काय घातलं ह्याला, एवढं कसं काय उंचाले, बी कुठून आणलंय? मी म्हणलो बी
हा ह्यात ब्याचा हे बी तर आहे देशी,
बी देशी आहे
देशी.
देशी गहू साहेब केवढे येते माहिती आहे का?
सर, 2-2.5 फूट लई येत. 2 लई लई म्हणजे
2 ते 2.5 फूट म्हणजे लई झालं, आहे की नाही? आणि त्याची कुडी केवढी?
आणि ह्या वर्षी सर कसं झालंय, गव्हाची उंची कमी झाली ह्या वर्षी
हा हा, सगळीकडेच सगळीकडेच.
सगळ्यांचं
सगळ्याकडं.
का बरं?
का वातावरणात बदल आणि अति केमिकल काहीतरी असेल ते, पण उंची कमी झाली मागच्या वर्षापेक्षा.
वातावरणातील बदल. हा हा
आमच्या शेतात पण आहे, पण 2-2.5 फूट आहे केमिकल.
हा, बर, देशी गहूच आहे.
हां, मग मी नाही, आमच्या शेजारी.
हां, शेजाऱ्यांचं म्हणजे हीच व्हरायटी आहे, परंतु हे जे हाईट जे हायेस्ट 2 ते 2.5 फूट येते.
हां, 2.5 फूट अडे.
2 फूट.
आता हे जर सर 5 फूट हाईट येण्याचं कारण काय?
हां, हे डबल झालं.
कारण म्हणजे सर हे याला आम्ही SCT वैदिकचं SSM
SCT वैदिक
बर,
SSMची एक एक बॅगा टाकली सर.
हां,
आणि कृषी अमृत नाही टाकले सर, नाही टाकले,
नाही टाकलं, फक्त SSM वर केलंय.
SSM वर आला
नुसतं SSM.
SSMचं अर्ध्या एकराला एक किट टाकलं,
सॉइल चार्जर
हा, एक एक किट आणि पेरणी करताना सर हाताने टाकले सर, हे सरीमध्ये टाकलंय, टाकून मग SSM टाकलो, टाकून पाणी सोडलं.
SSM एक एक बॅग टाकली. हे कधी टाकलं सर? पेरणी करताना टाकलं. बर, हां हां.
करताना
त्यानंतर काय दिलं?
त्यानंतर सॉईल चार्जर एक वेळा दिले सर
सॉइल चार्जर 2 वेळा दिले तर
पाटपाण्यातून.
पाट पाण्यात.
बर, आणि फवारणी वगैरे काय?
फवारणी, एनर्जी बुस्टर, क्रॉप चार्जर आणि फ्रूट चार्जर 2 स्प्रे झाले.
फ्रूट चार्जर 2 स्प्रे झाली. वारं तर बघतोय आता किती दिवस झालं सर वारं सुटून?
आता 15 दिवस झाले सर. आता वाढ हां,
कंटिन्यू वारं चालू आहे, म्हणजे ढासं वारं चालू आहे, है की नाही? ज्यावेळेला ढासं वारं सुटतंय त्यावेळेला सर शाळू सुद्धा पडतोय,
ढासळलं नाही,
जास्त नाही सर, पडलं नाही, पडलं
पडलं नाही. आता बघतोय सर अगदी नागोबा डोलल्या डोलायला लागले,
खालीपर्यंत जाऊन लोंब्या लागतात, परत सरळ होतात.
सर.
परत सरळ होते. हे कसं काय बरं
काय आता SSMचं खाली ताकद आता कळालं सर.
आहे, है की नाही? बरं, आता ही SSMची एवढी ताकद आहे, परंतु ह्या रानात अगोदर कुठलं पीक होतं?
हे हत्ती गवत होतं सर, 3 वर्ष होतं, 3 वर्ष.
हत्ती गवत. किती वर्ष? 3 वर्ष. हत्ती गवत ज्या रानात आपण काढतो ते किती दिवसाला एकदा हार्वेस्टिंग करतो आपण?
ते दुसरं पीकच येत नाही सर तिथं. हत्ती गवत केलेलं रानात कुठलंही दुसरं पीक येत नाही.
हत्ती गवत एकदा जर काढलं आणि ते पण आपण एक वर्ष काढलं नाही सर, 3 वर्ष, 3 वर्ष काढून सुद्धा मातीतला कस काय होता का होतो अंगचा?
3 वर्ष काढले सर, सगळं झिरोच होतो तिथं. काय काय
काही नव्हतं. आणि आपली जमीन जर बघायला गेलो, माळ रान आहे, माळ रानामध्ये हत्ती गवत 3 वर्ष काढलं, रानात काय भांडवल शिल्लक राहिलं नाही, नुसतं SSMच्या ताकदीवर.
हलकं रान आहे सर, माळ रान, माळ रान काय काय नाही. आणि ह्याला शेणखत नाही, काय नाही, काहीच घातलं नाही सर.
बर,
तो SSMची 3 बॅगा टाकल्या बघा.
SSM मध्ये एवढी ताकद आहे का हो?
हो काय सर,
हा,
जबरदस्त, त्याचा नादच करायचा नाही.
आता बघतोय तुमच्या समोर.
SSMचा नादच करायचा नाही,
नाही नाही, आता तुमच्या समोरच आहे की सर,
अजिबात करायचं
समोरच आहे.
ताकद आहे का नाही
म्हणजे आपण माणूस खोटं बोल, परंतु पीक खोटं बोलते का?
पीक नाही खोटं बोल.
पीक आता कुणाचंच एवढं हाईट नाही सर.
हा, कोणाचंच नाही.
ह्या वर्षी तर नाहीच. नाही नाही नाही.
आपलंच कसं काय जुळून आलो?
ते SSMच
SCT वैदिकची कमाल.
अजून एक
तुमची जास्त कमाल आहे.
आम्ही तर SSM चे फॅन झालो.
चुकलं सर
हा, फॅन झाला का बरं?
हो हो, त्याच्यामुळे रिझल्ट आहे ना समोर.
त्याच्यामुळे सर.
तिची कुडी एखादी घ्या बरं सर, काढून जरा हातात घ्या बरं एक कुडी.
ते अजून
होय. पेरातलं किती, पेरातलं अंतर किती आहे?
अर्ध काढलं
एक
एक येते सर.
पान कसं आहे? अगदी वरचं पान बघा सर, अगदी हिरवगार आहे, है की नाही?
हिरवागार.
जसं हे जास्त बघा, चायपत्ती असतं बघा ती
हा,
चायपत्ती
हत्ती गव म्हणजे,
आणि पान किती रुंद आहे बघा, रुंदीला बघा.
हा रुंदीला पण चांगला आहे, जाड आहे की नाही?
हो,
आणि कुडी जर बघायला गेलो, कुडीची लांबी किती आहे बघा बरं सर, उंच इत लावा
एक वीत आहे.
नाही, कुडीच लांबी नाही, फक्त कुडी.
कुडी, कुडी बघा,
6 बोट आहे सर, 6 बोट.
पुढे एक साबण.
6 बोट आहे की नाही?
हो.
म्हणजे जेवढं उंच आलंय, बरेचपैकी शेतकरी काय म्हणतात, ज्यावेळेला गहू काडावर जातो त्यावेळेला कुडी बारकी पडत्या.
होय होय.
असं काय झालं का आपल्यात?
नाही नाही
म्हणजे काड पण उंच आलेला आहे आणि कुडी पण मोठी पडलेली आहे. तर ह्या
सर, सगळ्यांनी म्हटलं सर ते पेरून एक एवढं एवढं आलो होतं सर, पिवळं पडायला लागलं होतं.
बर बर
मी मग सगळ्यांनी म्हटलं हे युरिया टाका, युरिया टाका म्हणलं.
हा हा
मी युरिया टाकत नाही म्हणताना यांच्याकडे गेलो, मला हे द्या क्रॉप चार्जर आणि फ्रूट चार्जर एनर्जी बुस्टर द्या म्हणलं.
हा बर
ते काय स्प्रे मारले बघा सर, 4 दिवसात हिरवगार होऊन अगदी जबरदस्त झाले, उंची पण वाढली.
हा, उंची पण वाढली त्याची. बर, किती स्प्रे झाले असे?
2 झाले.
2 स्प्रे झाले. बर बरं, बऱ्यापैकी सर ह्यात फुटवा बघायला गेलो तर फुटवा अगदी जबरदस्त आहे, है की नाही?
फुटवा जबरदस्त आहे.
ह्याला गहू बी किती पडलो ह्याला?
8 किलो, 18 किलो पडले.
18 किलो. 18 गुंठ्याला 18 किलो,
हां, गुंठ्याला 1 किलो.
गुंठ्याला एक
गुंठ्याला 1 किलो. ह्याचं जर फुटव्या संख्या जर बघायला गेलो तर अगदी असं वाटतंय की हे टोकून केल्या वाटतंय, है की नाही?
भरपूर आहे तो.
हां सर, भरपूर आहे.
होय, फुटव्या संख्या जर बघायला गेलो, हे तर मोजणे नाही शक्य आहे का ही?
फोटो आले सगळ्या सगळं
सर. त्यावेळी काय म्हणले सगळे लोक,
हा
एवढं
तर हे बी कमी टाकला तो, हा अजून 10 किलो तरी पडायला पाहिजे होतं असं म्हणले.
बर, पडायला पाहिजे होतं.
इथल्या हिशोबाप्रमाणे.
म्हणजे ह्या रानात, म्हणजे महारानाच्या हिशोबाच्या
आमच्या एरियात
हा हा,
मानानं अजून 10 किलो पडायला पाहिजे होतं.
पडायला पाहिजे
अजून 10 किलो.
बर,
पण ते उगवताना असं उगवलं ना,
आता.
हा
ते काय ते जमिनीमध्ये डबल झालं.
आत बघायलाच हे.
येताना डबल डबलने झालं ते.
म्हणजे सुरुवातीला जे उगवतंय त्याच वेळेला फुटवा घेऊन उगवलं ते.
हा, फुटवा घेऊनच उगवलं.
फोटो.
उगवलं.
हो, हे वाटत नाही सर हे गव्हाचं हे आहे म्हणून.
बर, म्हणजे बी गेलं. हे गव्हाचं पान कोण म्हणलं काय सर?
नाही नाही नाही,
हा, किती मोठं जरा रुंदी बोट बघा किती बसले असे,
नाही सर, आता काढणीला आलंय, अजून पण हिरवागार आहे.
म्हणजे एक बोटाच्या वर आहे सर.
एक बोटाच्या वर आहे, हे की नाही? म्हणजे राम सर काय म्हणतात बघा, जेवढं मोठं पान होईल तेवढं मोठं
वाटत नाही, एक मी बघितलंच नाही, पहिल्यांदा बघतोय मी.
कणीस.
कणीस.
कणी.
होणार,
हो,
कणीस आणि फळ.
आहे की नाही?
हां,
म्हणजे तिची हाईट पण वाढली आणि त्याचं जे वरचं जे बघतोय आपलं कणीस
हां
हे पाईप
हां.
ते सुद्धा कुडी सुद्धा वाढलेली आहे.
बघा सर, पाईप पाईप कसा आहे बघा, हे पाईप.
किती जाड आहे बघा सर हे.
बघा, होय, अजून खाली एक फूट वर तरी तुटून निघाले.
पाईप
आणि ह्याचं पेऱ्यातलं अंतर बघा बरं सर, पेऱ्यातलं अंतर किती आहे?
एक एक इथं वर आहे सर.
एक फूट वर आहे सर.
एक फूट इथं इथनं इथं आहे
बघा, इथं आहे.
कुठं आहे?
बघा.
कुठून
हे हे धरलं ना, इथं धरलं मी.
इथनं.
काय सांगताय साहेब?
हे
हो सर, बघा
पाला
इथं
बघा, काढा.
काढतो बघा.
बघा, पाला काढा की.
काढा बरं पान. मला पण जरा आश्चर्य वाटायला लागले सर.
नाहीच, नाही नाही, हां बघा.
पालाच आहे जरा बोट खालचं काढा बरं सर. हा बरोबर, अगदी बरोबर.
आणि इथं बघा, इथनं धरून.
इथं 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 आहे सर.
इथून इथंपर्यंत दोन वितला थोडंसं कमी आहे सर.
अरे बापरे, किती वीत आहे बघा बरं सर. अगदी बरोबर 2 वीत आहे सर, आहे की नाही?
हां, हे वरचं पुढचं बघा सर.
हां बघा, नेक्स्ट इथून.
हिथनं
हां,
होय.
हिथनं
इथनं इथनं आहे सर.
इथनंच आहे.
वर पेरा नाही त्याला मध्ये?
नाही नाही नाही
नाही नाही नाही,
नाही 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 सर.
सर,
नाही हो, काय तर जादू केली तुम्ही.
नाही. बघा की पानं काढतो बघा.
हे पानं काढूया. नाही बघा.
हे कळतं ना सर, इथं हात सोडा. हे बघा, इथनं चालू झाला
हा,
एक हां
सुरुवात.
इथं गाठ चालू झाली बघा,
हे बघा, हे बघा,
हां बघा लास्ट.
वर कुठंच गाठ नाही.
नाही,
गाठ नाही.
किती उंच आहे ते जरा
2 फूट.
हे 2 फूट, 2 फूट.
बघा बरं, ते किती किती? एक एक वीत, 2 वीत, 3 वीत,
3
हम्म
म्हणजे किती?
27 इंच आहे सर.
27
27 इंच.
27 इंच.
हम्म
एक एक पेरीचं अंतर.
आणि सर आहे का नाही, हे तुम्ही धरले पान काढलंय, अगदी खडं स्टेट आहे.
हम्म हम्म.
आणि ही जी जाडी बघताय ती जाडी पोकळ आहे का भरीव आहे बघा बरं सर.
भरीव आहे बघा सर, कडक एकदम,
हा,
दाबलं तर जात नाही सर.
जात नाही.
दाबलं तर आत जात नाही.
नाही नाही नाही, बघा की, बघा,
आता कसं थांबलंय बघा.
भरीव आहे, भरीव.
भरीव आहे.
कसं धरले बघा ते, कसं धरलं ते, जशी आपण गुढी उभा करतो ना गुढी,
भरीव आहे म्हणून हे राहिलेलं आहे सर, नसेल तर.
हां हां,
हां,
तशी गुढी उभा झाली बघा ही,
होय होय होय.
खाली वाकत नाही बघा.
वाकत नाही अजिबात.
हे भरीव आहे म्हणून तर.
म्हणजे एवढा आता वारा सुटले तर वाऱ्यात सुद्धा पडत नाही. ह्याचं कारण हे आहे, हे आतनं भरीव आहे.
नाही नाही नाही, भरीव. बाकीचे सगळे पोकळ असतात सर. हां
माझ्या अंदाजे सर ह्याला 18 गुंठ्याला 18 कट्टा निघाला पाहिजे.
किती
18 गुंठ्याला 18 कट्टा.
म्हणजे एका किलोला एक कट्टा, एक कट्टा किती किलोचा असतो सर?
एक कट्टा. ते 60-65 किलो.
70 किलो, 70 पर्यंत जातात.
70 70.
70 किलोचा एक कट्टा.
हम्म.
म्हणजे सर उत्पादन किती पट वाढलं हो?
मका वगैरे 60.
1 किलो आपण गहू पेरतोय जमिनीत, किती महिन्याचं पीक आहे गहू?
ते 3.5 महिने.
4 महिने धरू सर आपण,
4 महिने, 4
हम्म
आहे की नाही?
महिने.
म्हणजे वर्षात पिकं किती झाली?
4 महिन्यात म्हटलं तर 4 3.
तीन पिकं, 3 चौक 12, आहे की नाही?
हां.
तसं आपण एकच धरू, एका किलो गव्हाचे 70 किलो गहू निघायला लागले.
हम्म.
हो सर,
शेतकरी म्हणतो शेती परवडत नाही.
नाही.
परवडतंय हो. टेक्निकली त्याचं बघून केलं पाहिजे, काय आम्ही वापरतोय काय नाही वापरतोय आणि
हा हा हा,
रिझल्ट कशात आहे?
काय म्हणजे सॉईलचं हेल्थ लोक बघतच नाही.
अगदी बरोबर, लाखातली गोष्ट बोला सर. हां हां
हां, सॉईलचं हेल्थ बघत नाही, वर बघायचं स्प्रे करायचं, वर बघायचं स्प्रे करायचं.
हां,
म्हणजे लोकांना ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे काय माहीत नाही सर.
माहीत नाही.
हां,
बर, तुम्हाला कसा कळाला ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे काय?
म्हणजे सर कसं आहे, ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे शेतीचं बीपी असल्यासारखं सर.
अगदी बरोबर.
बीपी जर माणसाचं लो झालं, तुमचं 10,000चं इंजेक्शन चढवलं तरी सलाईन चढत नाही, काम करत नाही.
हां, काम करत नाही ती. बर,
जर बीपी लेवल आहे तुमचं, 1 रुपयाचं गोळी पण काम करू शकते.
अगदी बरोबर.
तसंच हे जमिनीचं प्रक्रिया हे असं आहे बघा सर.
सेंद्रिय कर्ब म्हणजे
सेंद्रिय कर्ब म्हणजे ऑर्गॅनिक
बीपी. बर, बीपी लेवल ज्याचा मेंटेन
बीपी लेवल असलं तुम्ही थोडं टाका, बीपी लेवल मेंटेन करा.
करा.
हां हां, बीपी हाय झालं तरी अटॅक येते, लो झालं तरी मिळते, तसं आहे.
जसं माणसाचं बीपी लेवल मेंटेन करतो तसा जमिनीचा सेंद्रिय कर्ब मेंटेन केला पाहिजे. बर सर, तुम्हाला एवढी माहिती कशातनं कळाली हो?
सर दररोज आता व्हिडिओ बघतो राम सरांचं सर.
दररोज व्हिडिओ बघताय, त्या व्हिडिओमधनं काय शिकायला मिळते?
हो सर. सर मला शेती करायचं राम सरांचं प्रेरणा आहे.
बर,
म्हणजे कसं आहे, आम्ही सोनार आहे, आम्ही सोनारकी करतो आणि माझं शिक्षण झालं आहे, बीकॉम झालं आहे, मला शेती करायचं आवड आहे.
हां, बर, बीकॉम झाले. हां, बर. किती वर्ष झाले शेती करताय सर?
आता मी 20-25 वर्ष झालं सर शेती करतो.
शेती करताय. टोटल शेती किती सर आपल्या इथे?
माझं इथं 5 एकर आहे सर.
5 एकर आहे. तर सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीचा वापर किती वर्षाला करतोय सर?
सॉईल चार्जर म्हणजे 6-7 वर्ष झाली, 7 वर्ष.
6 ते 7 वर्ष आली. म्हणजे सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी सांगली जिल्ह्यात जशी आली तेव्हा
हां, तवा आम्ही इथं मिळत नव्हतं सर,
आपल्या जत तालुक्यात सुद्धा मिळत नव्हतं.
मिळत नव्हतं सर. तवा सांगलीतनं आणत होतो आम्ही.
बर,
ते एका माणसाने मला एक कॅन आणून दिलं होतं सॉईल चार्जरची.
सॉइल चार्जर नुसतं. बर, हां,
ते काय केला, ते वरचं सगळं लेबल खरडून आणला, हा नाव कळू नये म्हणून.
बर, तुम्हाला नावच कळू नये म्हणून. बर, हां
मी ते डबा बघितलो आणि सांगलीला गेलो होतं, म्हणजे ऑर्गॅनिक कुठं कुठं दुकान आहे बघा, तिथं सगळीकडे फिरून बघितलो मी.
हां हां, बर, हां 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 हां,
म्हणजे ते तसलंच कॅन कुठलं आहे ते अगोदर ते डबावर प्रिंट येत नव्हतं सर, ते स्टिकर हा लोगो नसायचं सर, स्टिकर होतं.
बर, हां, ते लोबो नसायचा अगोदर, लोबो नसायचा आधी. अगदी बरोबर, स्टिकर असायचं.
स्टिकर सगळं खरडून दिलं होतं मला, हे वापरून बघा म्हणून.
बर, म्हणजे त्यांना तुम्हाला कळू सुद्धा नाही म्हणून.
हां, म्हणजे त्यांनीच आणावं.
हां, त्यांच्याकडनंच घ्यावं असं.
तवा रेट किती होतं, हां तवा रेट कमी होतं सर, तरी पण त्यांनी मला जास्त घेतलं होतं.
बर, हां,
मग ते कॅनच डोळ्यात होतं मला, कॅन असलंच हा शेप लक्षात होतं.
त्यांचा म्हणजे शेप लक्षात होता तुमच्या. बर, हां
ते शेप कोणाकडे आहे म्हणून बघत बघत गेलो, एकाकडे मिळालं ते सर.
हां,
मिळालं की हे कुठलं कंपनीचं आहे काय आहे, मग त्यांचा विचार केलो, शोध घेतलो 7 वर्षापूर्वी.
तुम्ही शोध घेतला 7 वर्षापूर्वी. बर,
मग सॉईल चार्जरचं आहे म्हणलं त्याने, मग ह्याच्यात काय काय मिळतंय काय काय नाही.
हम्म हां,
मग आम्हाला इथनं ट्रॅव्हल लई लांब होतं सर, 120 किलोमीटर होतं.
बरोबर. हां,
मी नुसतं कॅनच वापरत होतो तेव्हा.
त्यावेळेला नुसतं सॉइल चार्जर वापर चालू केला.
हां, सॉईल चार्जर अजून तेवढं जास्त प्रोडक्ट नव्हतं तेव्हा.
बर, हां, जास्त प्रोडक्ट पण नव्हते. बरोबर, अगदी.
हां, सॉईल चार्जर पहिल्यांदा चालू केलं आणि ते माणसानं नंतरनं मला येऊन भेटला, हे कुठनं आणलंय तुम्ही?
बर, हां, मग हां हां
मी म्हणलो मी पण हुडकून काढलो कुठं तरी आणलोय म्हणला.
हा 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 बर.
नाही नाही हे चांगलं आहे वापरा म्हणून. चांगलं आहे म्हणताना हुडकून काढलंय म्हणलं.
हा. <laughs> मग आपण नाही त्यातला नुसता SCTचा वापर आपण किती वर्ष केला?
5 वर्ष केलं,
5 वर्ष केला. आणि वैदिकचा वापर 2 वर्षे.
2 वर्ष झालं,
आणि SSMचा वापर
पहिला वर्ष.
पहिला पीक
पहिलंच ह्याच वर्षी.
सगळ्यात स्टँडर्ड मला SSM वाटलं स्टँडर्ड
सगळ्या स्टँडर्ड. म्हणजे ह्या SCT वैदिकचा सार काय म्हणलं तर SSM आहे.
हे SSM. SSM
म्हणजे दूध वेगळं, शाई वेगळं, दही वेगळं, ताक वेगळं, तर हे काय आहे?
सगळं तूप तूप आहे सर,
तूप आहे,
तूप आहे.
अमृत.
अमृत. म्हणजे शेवट त्याच्या
हम्म.
नाही सर, शक्यच आमच्या रानात असं गहू यायचं शक्यच नाही सर.
पलीकडं, तुपाच्या पलीकडचं काय प्रक्रिया होते का हो? हा.
नाही.
आणि जत तालुका म्हणलं सर खडकाळ जमीन,
हं.
खडकाळ काय सर, आता इथं प्यायला पाणी नाही कुणाला.
रडलं तर डोळ्यात पाणी येत नाही.
नाही.
आता एवढंच, आता नुसतं अजून थंडीचे दिवस आहेत तरी सुद्धा टेम्परेचर किती आहे हो?
टेम्परेचर आता 38 आलं की सर,
वाढले का?
झाले आत्ताच 38 झाले.
38
आज महिना कुठला चालू आहे साहेब?
हे फेब्रुवारी
फेब्रुवारी
फेब्रुवारी. अजून अजून होळी झाली का?
पहिला आठवडा चालू आहे.
42
नाही.
अजून होळी झाली का?
45 जात नाही सर.
नाही नाही.
नाही. होळी झाल्यानंतर टेम्परेचर चालू होणार. तर आता 38 टेम्परेचर आहे सर. ह्या टेम्परेचरला ह्या रानात, माळ रानाला किती पाणी दिलं गव्हाला?
आता 8 पाणी दिले सर,
8 पाणी. ह्या अगोदर तुम्ही गहू केला होता का नाही?
13 पाणी जात, 13.
किती? आता गहू काढायला आलाय की नाही?
हां अडले.
किती दिवसात काढायचं आहे?
आता एक 20-25 दिवसात काढतो सर.
काढायला ते म्हणजे आता पण नंतर किती पाणी होतील याला?
अजून एक पाणी दिलं सर.
म्हणजे 9 ते 10 पाणी झालं.
हं.
10 पाणी कुठं आणि 13 पाणी कुठं?
हं.
नाही, पाणी पण बचत झालं सर.
हां,
पण पीक पण व्यवस्थित आलं ना.
पाणीपेक्षा हे आलेलं पीक व्यवस्थित आहे.
पीक महत्वाचं आहे.
हं.
अरे वा, पीक पण चांगलं येते आणि पाणी का कमी लागतं ह्याचा अभ्यास करायला पाहिजे आपल्याला.
हो सर.
हं.
होय,
म्हणजे ज्यावेळेला आपण केमिकल जमिनीला देतो त्यावेळेला जमिनीचं काय होतो?
10 होतोय.
दाह होतोय, पोटात भडका उठतोय त्याच्या.
हं.
होय,
नाही नाही, कसं झालं सर, आता जमीनला आम्ही रासायनिक दिले समजा, रासायनिक काय करतं पाणी वडते नुसतं.
हां हां, अगदी बरोबर,
म्हणजे आम्ही उन्हाळ्यात जर ज्वारी कोंबडी खाल्लं तर रात्रभर पाणी प्यायला लागतंय, तसं जमिनीला असं होतंय, म्हणजे त्यांचं समतोलन बिघडून टाकते सर, बिघडतंय.
अगदी बरोबर. हा, संतुलन बिघडतं. हां,
आणि हे कसं आहे, शांतपणे दूध दही ताक खाऊन झाडाखाली निवांत झोपणे, हां तसं हे काम आहे.
बडे आरामसे. हां, म्हणजे जमिनीला एकदा हे SSM दिलं की परत बघायची गरज नाही, काही सुद्धा नाही.
दिलं परत काहीच दिलं नाही सर ह्याला, परत काहीच काहीच नाही.
असं तुम्हाला वाटत होतं का साहेब असं
नाही नाही, मला
येईल असं?
तुम्हाला सांगतो, हे 2-2.5 फूट येऊपर्यंत मला शंकाच होतं, गहू येतंय का नाही येतंय, येतंय का.
बर, कारण की रान के हत्ती गवताच होतं, रानातलं काय कस नव्हतं हे तुम्हाला माहित होतं.
हत्ती गवचं तर होतं. हां हां, आणि हे येतंय का नाही येतंय ह्यांना विचारणार मी जाऊन, अजून काय टाकू अजून काय टाकू म्हणून, काय नाही त्याच्यावर येतंय म्हणणार ह्यांनी.
हां बर. हां,
पण
ह्यात जर सर आपण अजून एक जर डोस दिला असता, जे कोळपणीनंतर जर आणखीन एक डोस दिला असता,
एक डोस कमी झालाय माझं. नाही सर, ह्याला कृषी अमृतचं बॅग एक 5 टाकलं पाहिजे,
अगोदर विस्कटून घेऊन जर पेरलं असतं
हं.
लय जबरदस्त जबरदस्त.
तर जबरदस्त आला असतं.
आता हे पुढच्या वर्षी ते आता मका करणार आहे सर.
हा
मक्काला ते आता ह्यांना विचारूनच आले, 4 बॅग कृषी अमृत 20 गुंठ्याला आणि एक SSMची डोस,
बर. हा, डोस म्हणजे
एवढं टाकूनच मक्का करायचं.
बर.
बरं, बऱ्यापैकी सर गव्हाच्या जे प्रत्येक शेतकरी आहेत, जे केमिकलचे ज्यांची प्रॅक्टिस आहे, ते म्हणतात की युरिया टाकल्याशिवाय फुटवा येत नाही, काळोखी येत नाही.
काय नाही.
नाही काय संबंध,
ते चुकीचं आहे, चुकीचं आहे, गैरसमज आहे.
हा आहे की नाही?
कारण कसं आहे सांगू का, फुटवा आणि व्हरायटी जे
ते फुटून येतानाच फुटवा आले सर.
हां हां
म्हणतात शेतकरी ते चुकीचं आहे. का सांगू का, पोषण हा महत्वाचा आहे.
अगदी बरोबर. पोषणाचा रोल महत्वाचा आहे.
पोषण महत्वाचा झाला की पोषण चांगला दिला की पीक हा चांगला येतोय सर.
हम्म.
येतेच.
हम्म.
हां
मग आता आपण काय करतोय, व्हरायटी ते घाला ते घाला, पण व्हरायटीवर न लक्ष देता माती ज्या वेळेला तुम्ही पोषण देऊन सुपीकता बनवताय त्यावेळेला पीक पण चांगलंच येतोय.
हां हां पीक सुद्धा बोललं पाहिजे आपल्याकडं.
होय.
नाही नाही सर, कसं झालंय,
आणि व्हरायटीमध्ये कसं आहे, तिने म्हणतात हे व्हरायटी लावा ते व्हरायटी लावलं तर ते चांगलं येतं.
हां
नाही, आता हे देशी गहू आहे, देशी गहूचं पण चांगलं मस्त आहे,
एक नंबर आहे,
हम्म.
एक नंबर आहे, कुठला अडचण आहे. आणि ह्याच्यामध्ये ते प्रोटीनचं लेवल वगैरे सगळं चांगलं आहे, एकदम चिकट म्हणतात ना, ते चिकट पण जास्त आहे.
मेंटेन आहे. हां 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 चिकट आहे,
जास्त आहे.
होय,
चिकटपणा जास्त आहे.
हम्म.
म्हणजे हे जे काय होईल, किपिंग क्वालिटी सुद्धा सुधारणार आहे.
जास्त वाढ.
हम्म.
होय.
बरं, तर आपण नुसतं आपण आता पिकावर काम केलं नसेल सुद्धा मातीवर सुद्धा काम केले, माती सुद्धा
मातीवर मेन तिथं आहे सर.
मेन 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 तेच आहे सर, मातीवर आता लोक
आहे की नाही?
आज पण माती पण खाली बघितलं तर तुम्ही मऊ आहे,
बघतच नाही.
आहे की नाही?
हो आहे सर,
हार्ड नाही,
आता आपली जमीन जर बघतो मारा नाही,
हम्म.
त्याला नांगरट केलं नाही काय नाही. हत्ती कसं रान होतं, ह्याला रोटर मारलं दोन वेळा, रोटर मारून डायरेक्ट सरी सोडले आणि SSM टाकले.
हां म्हणजे नांगर सुद्धा केलं नाही,
नाही नाही.
नाही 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 सर, नांगरट नाही काय.
नांगरट नाही,
ते गड्डे नुसते डायरेक्ट नुसते रोटर मारून
हां, रोटर मारले, रोटर मारून डायरेक्ट सरी सोडले.
कट करून टाकली.
वरच्या थरातच नुसतं ते आपलं पेरणी करून घेतली,
हां.
हां सर, मध्ये आता ते ना खोल नांगरच केलं नाही.
केलं नाही. म्हणजे आपण जी वरची जी कस गेलेली जमीन होती त्यातच फक्त लागण केली,
हां,
हां.
म्हणजे पलटी बिलटी काही मारलेलं नाही.
काय नाही नाही सर.
बघा.
आणि गवत एवढं उठत होतं सर ह्या रानात,
हां
गवतला कंटाळते त्याने.
जबरदस्त गवत.
बर
गवत म्हटलं तर मी राम सरांचा एक व्हिडिओ बघितलं सर,
कुठंच नाही काय.
बर हां
त्यांनी काय म्हणले, गवत हे उठतच नाही तुमचं, ऑर्गॅनिक जर कार्बन जमिनीमध्ये जास्त असलं मग हे उठत नाही.
अगदी बरोबर. हां
तुम्ही रासायनिक हे घालताय बघा, हे पिकाचं अन्न नव्हते, ते गवताचं अन्न आहे,
केमिकल हे गवताचं अन्न
गवताचा
गवताचं अन्न आहे.
हम्म.
आहे आणि SCT वैदिकचं जे प्राकृतिक पोषण आहे ते हे पिकाचं अन्न आहे.
हां हां, आणि
पिकाचा.
हां
पिकाचा नाही,
ते काय टाकलंय बघ सर, गवतच उठलं नाही. ह्यांनी म्हणलं भांगला करा भांगल करा म्हणून, नाही राहू दे सोडा म्हणलो मी.
हां भांगलून सुद्धा केलं नाही,
नाही नाही काहीच काही
नाही नाही, केलं नाही, केलेच नाही ते ना.
एकही भांगलं नाही.
मी 10 वेळा सांगितलं ना.
ह्यात जरा जरा झूम करून बघतोय सर, ह्यात गवत कुठं अगदी अगदी जे आहे ते अगदी
नाही, कुठं काहीच नाही.
सर, एवढं
खालीच बसले,
हम्म.
एवढं काँग्रेस येत होतं.
अगदी कुठं तर आहे ते पण खाली बसले, त्याची हाईट सुद्धा झाली नाही.
खाली बसले सर ते.
हां, ते
भांगरलं नाही असं पहिल्यांदाच बघितलं मी.
बिन भांगलता गहू,
हा.
भांगलं नाही सर, ते हाताने हे कोळप
कोळप मारलं नाही, काय
नाही नाही नाही, काहीच नाही.
नाही, काय काहीच नाही. एकदा काय पेरलंय त्याच्यावर खरंच SSM आणि दोन स्प्रे.
मग तुम्ही नक्की काय खर्च काय केला? फक्त फक्त SSM, 2 फवारणी आणि एक सॉईल चार्जर, एवढ्यावरच.
हम्म. एवढं.
म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यानं जर ह्या टेक्नॉलॉजीचा वापर केला, सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचा वापर केला तर काय
गवत कमी होणार की सर,
गवत कमी आहे.
गवत कमी होणार, पीक चांगलं येणार.
गवत कमी.
पण कसं आहे, सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी मुळापासून चांगलं करतं, जमिनीचा पोत वाढवतोय.
हा.
बरोबर आहे.
मग ज्या वेळेला होतोय जमिनीचा पोत खाला गेल्यानंतर जे आपण वापरतोय, वापरण्याचा पद्धत पण थोडं थोडं वापरतोय.
हां हां
काय म्हणतो, खर्चीकडे बाब बघतोय, काय म्हणतो जमिनीचा पोत किती खालावलं गेलेला आहे ते विचार करत नाही आम्ही.
हां हां हां
आपल्या विचारानं आम्ही करायला बघतोय. ते जमिनीचा विचार करून जर त्याला पोषण दिला तर पीक हमखास सक्सेस होतं.
हां म्हणजे जमिनीचा विचार केला पाहिजे.
जमिनीचा विचार केला पाहिजे.
म्हणजे आपण काय करतो, प्रत्येक शेतकरी खिशाचा सल्ला घेतो आधी,
होय
नाही नाही,
खिशाचा सल्ला नाही घेता जमिनीचा सल्ला घेतला पाहिजे.
होय
जमिनीच.
बाबा आपण जमिनीची पोकळी किती किती,
नाही, आम्हाला कसं चांगलं वाटतंय ते आम्ही करतो सर.
होय.
हां हां हां,
जमिनीला काय लागतंय ते करत नाही.
ठीक आहे.
कसं झालं सर, पहिला रासायनिक यायचं अगोदर, आता म्हातार माणसं काय असतात बघा, ते रस्त्यावर पडलेले शेण बिन आणून टाकणार, मग तेव्हा कार्बन रेशो जास्त होतो सर.
बरोबर. हां हां, त्यावेळेला सर ज्यावेळेला जनावराला ते मिळायचं,
आणि त्यावेळा थोडं थोडं एवढं जर रासायनिक टाकलं तर जोमाने उठत होतं.
हा
ते लोकांच्या डोक्यात काय बसलंय, हे रासायनिकमुळेच हे एवढं वाढ आलंय.
वाढायला लागले. हां
हम्म.
ते मग त्यांनी एक पोती वापरायला, दोन पोती, चार पोती असं वापरायला लागले.
हां
मग आता काय व्हायला लागलंय, ते राग आहे परंतु ताकद राहिलं नाही.
हां, नाही,
म्हणजे एका माणसाला एक 90 दारी पाजवा पैलवानला, ते सगळ्याला समोर आलेलं सगळ्यांना मारते ते.
हां हां, मारत. हां
आणि आमचं डोक्यात काय बसलं, हे दारूमुळेच त्याला शक्ती आलंय, म्हणून आम्ही एक क्वार्टर पाजायला लागले, दोन क्वार्टर.
हां, हे तर नाही,
आता राग येतोय त्यांना मारायचं ताकद नाही, असं जमिनीचं परिस्थिती झाली, पोकळ झालं.
ताकदच राहील नाही. का बरं? ते पहिल्यावर पोकळ झाला, आता काय शक्तीच राहील नाही त्याच्यात.
हा, रासायनिक देऊन देऊन त्याला आम्ही ते
म्हणजे स्टेरॉइड देऊन ते काय झालं, त्यांची शक्ती मारून टाकली.
हा लोकांचं डोक्यात काय रासायनिकमुळेच पीक येतं असं डोक्यात आहे.
हा,
ते ऑर्गॅनिक कार्बन असलं तरच करते काम.
अगदी बरोबर. सर राम सरांनी सर एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली, तर तुम्ही राम सरांना काय संदेश द्याल?
हम्म.
काय सर, त्यांच्यामुळे आता आम्ही शेती सोडावं म्हणलं होतं आम्ही, आता रामसरामुळे आम्ही शेती करावं असं वाटायला लागले.
हां, बर, वाटायला लागले म्हणजे पुन्हा उत्साह यायला लागला आहे की नाही?
म्हणजे शेती करायला थोडं उत्साह यायला लागला.
तर आपल्या भागातले जे काही गहू शेतकरी म्हणा किंवा जे साधी साधी पिकं, आपल्या जत तालुक्यात क्षेत्र भरपूर आहे, परंतु पाण्याअभावी लोक शेती करत नाहीत, तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हां सर, हो सर. नाही केलं पाहिजे सर, SSM आणि हे सगळं टेक्नॉलॉजी वापरून जर केलं, पाणी पण कमी लागते सर, आमचं मनात किती आहे तेवढं उत्पन्न पण निघतंय आणि काम पण कमी आहे.
हां हां, काम पण कमी, म्हणजे गवत पण येत नाही. आता सगळ्यात जो खर्च
गवत येत
मी
शेतकऱ्यांचा जो खर्च आहे तो तण व्यवस्थापनावर जास्त खर्च केला
हा. तण. हा.
कामगार आणि रासायनिक दुकानदारालाच द्यायचं आहे सगळं.
जातो, आहे की नाही?
हम्म.
म्हणजे हे तण व्यवस्थापन जर व्यवस्थित झालं SSM मुळे म्हणा किंवा
मला असं वाटतंय सर, आता 2-3 वेळा जर SSM ह्याला वापरलं तर माझं शेतात तणच उठणार नाही.
हा
हम्म.
बिमोडच होऊन जाईल सगळा.
हा.
हा, बेमोड. कसं आहे सर, ते बी जमिनीत असतंय सर, त्याला पोषण वातावरण कधी मिळतंय, ते पोषक वातावरण कधी मिळतंय बघा, ते
हा, पोषक वातावरण,
त्यावेळेला उघड
उगवणारच.
त्याचं अन्न त्याला मिळालं तर ते बाहेर येणार आहे.
ते हा बाहेर येतंय,
येणार
बाहेर
अहो त्याला केमिकलचं अन्नच दिलं नाही आपण तर ते कशाला बाहेर येईल हो?
हा ते येतच नाही ते.
त्याला प्राकृतिक, त्याला जे गव्हाला पाहिजे तेच पोषण दिलं,
येत.
हा,
होय
त्यामुळे गहूच उगवला.
गहूच उगवलं, ते उगवलंच नाही सर.
होय
लोकांना असं म्हणजे खरं पटणार नाही असं, म्हणजे बाप हे खुरपलं नाही असं म्हणजे.
होय.
हा, पण ह्याला खुरपलं.
बघण्यात आहे की नाही? म्हणजे अगदी डेमो प्लॉट केल्यागत आहे, लक्षात येत.
नाही, वैयक्तिक येऊन बघितलं तर कळतंय त्याला. काय नाही, काय सांगू का, जमिनीचा ज्या वेळेला युरिया वगैरे टाकता तुम्ही जमीन जमीन एकदम कडक होतंय.
हम्म.
बरोबर.
पण आता इथं तुम्ही कुठल्याही जमिनीत हात घालून घेतला ना, भुसभुशीत असं माती निघते.
हां, माती घ्या बरोबर.
हे बघा,
हा हा, सहज निघते,
हम्म.
सहज निघते,
खडकाळ आहे.
सहज निघते आहे की नाही?
खडखड
खडकाळ जमीन असून सुद्धा मी सहज काढली.
हा.
जरा टाका बरोबर ना खाली अशी.
सहज काढतो.
भुसभुशीत.
हां.
होय,
आणि एवढी जमीन भुसभुशीत असून गहू सुद्धा कसा अगदी तजेलदार आहे.
छान आहे तहसीलदार.
तजेलदार.
म्हणजे एवढं पाणी कमी पडले असं वाटत
नाही.
नाही का?
नाही. तर तुम्हाला सर मार्गदर्शन कोणाचं लाभलं? सर
नमस्कार सर,
ह्यांचं होटकर साहेबच.
नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता sir.
माझं नाव Tanaji Appasaheb Hotkar. माझा mobile number 9730617694.
Okay, thank you, best of luck sir. नमस्कार.